मित्रांनो, आपण आहोत आता खानापूरच्या घाटमाथा केसरी मैदानामध्ये. इथं भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला होता घोटकरांचा सर्जा. आणि आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. दादा, काय सांगाल, आज कशा पद्धतीनं पैरा करण्यात आला होता सर्जाचा आणि सुंदरचा?
योग जुळून आला होता आज, तेव्हा पायरा झाला.
हं. होय. आणि किती दिवसाचा गॅप दिला होता साधारणतः? मागच्या कुठल्या मैदानात पळाला होता?
माग बहुतेक अठरा तारखेला मैदान एक फेरा पडला होता त्याला, अठरा नंतर आताच.
हं. किती किलोमीटर अंतर आहे घाटमाताचं हे केसरी मैदान अं, वडकीपासून?
अडीचशे किलोमीटर धरून चाला.
आज गाडी कुणी चालवली? गटाला असेल, सेमीला, त्याचबरोबर फायनलला?
गट सेमी सनीन काढला, फायनल आटील राहून बसले
बरं बरं. आणि एवढ्या लांब यायचं म्हटलं तर किती वाजता निघाला होता सकाळी?
होते. आम्ही रात्री चालू होतो तर म्हणजे तसं यायला चार तास लागते तिथे यायला, चार तास.
हां, चार तास एकदम इकडे. आणि एवढ्या लांब यायचं म्हटलं तर किती साधारणतः गॅप द्यावा लागतो? ट्रॅव्हलिंग एवढं करावं लागतं सुंदरला?
नाही बैल तसं आपले सुट्टी मेकर रफिकची इथं आणला होता रात्री.
बर बर
मग सकाळी तिथून तिथनं काहीतरी पन्नास किलोमीटर आहे तिथं, त्याचं दोन टप्पे त्याला आणावं लागला.
बर. इ- इतर इतर दुसऱ्या ठिकाणी नवीन ठिकाणी आल्यानंतर तो बसतो का, आराम करतो?
हा बसतोच नाही रफिकची तर बहुतेक पाचवी सहावी वेळ तिथं बसतो, खातो, म्हणजे त्याला माहीतच झाले. हा माहीत झालं, त्यामुळे काय एवढं अडचण येत नाही.
माहीत झालेलं आहे. आज सुट्टी मेकर कोण कोण होतं?
रफिक,
हां, अजून दुसरं कोण होतं?
किरण, किरण ड्रायव्हर.
किरण होते.
हा
विशेष म्हणजे गोटच्या सर्जाबरोबर पायरा करण्याचं कसं नियोजन कसं एक्झॅक्ट झालं की आज
नाही, जो बैल पळतो त्याला पैरे होतात, त्यामुळे तो बैल पळतोच आहे, त्यामुळे त्या संग चांगले चांगले बैल पळणारच आहे.
आपण पाहिलं की मोरगावचे मैदान असतील, त्यानंतर चौधरवाडीचे मैदान असतील, त्या मैदानामध्ये कंटिन्यू एक नंबरचा मानकरी, त्यानंतर मोरगावचा आणि आता इथं सुद्धा एक नंबरचा मानकरी झाला आहे. या मागील दोन तीन महिन्यामध्ये किती एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे तो?
एक हा दीड दोन महिन्यामध्ये पाच ते सहा नंबर वेळा एक नंबर मार्कन ठरलेला.
आणि सगळे सगळे नवीनच पायरी.
हा नवीन नवीन पायऱ्या असं म्हणजे की नवीन जुन्या पायऱ्यात की नवीन म्हणजे टॉप त्याचे एक दोन नंबरचे बैल त्यामध्ये एक नंबर झाला.
हां, बरं बरं. आणि विशेष म्हणजे अं, एवढं अंतर कापून आता पुढचा आगामी नियोजन कसं आहे?
आता आगामी निवडून आपल्याच एरियात मैदान आहेत <laughs> बारामती साईडला, तिथंच नियोजन होईल.
हां, बरं, तिथंच नियोजन होणार आहे.
तिथं जवळ मैदान बरं पडतं ना जवळ जायला.
बरं, आयोजकांच्या विषयी काय सांगाल, मैदान कसं आहे?
आज मैदान एकदम छान आहे, पण नियोजन छान केलं त्यांनी.
हं.
प्रत्येक वेळेस रोलर फिरवले, छोटे छोटे दगड होते ते बसवले त्यांनी, म्हणजे त्यांनी पर पुरेपूर म्हणजे बैलांची काळजी घेतली त्यांनी.
हां, बरं. बापू, काय सांगाल, मैदान कसं झालं? एक नंबर. ज्या पद्धतीने या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान संपन्न होत आहे आणि आयोजकांनी कसं आयोजन नियोजन केलं होतं?
हम्म. एक नंबर नियोजन केलं.
अशी एवढी मोठी मैदान होत आहेत, मात्र कुठंतरी एक अं, बैलगाडी मान मालकांची संख्या कुठंतरी मंदावताना दिसते का आता सध्याच्या घडीला?
हा आहे जरा दाट मैदान होतात ना, त्यामुळं कसं आहे आता इथं रोज मैदानं चालू आहेत सध्या आता, म्हणजे सीजनसारखी, त्यामुळं थोडी बैल पण अं, कमी आली होती आज इथं.
हां, रोज मैदान चालू आहे. बरं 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 बरं. आज तुमचं कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं?
ते गर्णिकीच्या राजाबरोबर दीड महिन्यापूर्वी पायरा झाला होता तो.
आज दीड महिन्यापूर्वीच झाला होता.
बाबू शेटला सांगितलं होतं, त्याच्या वेळेस बैल तुम्हाला देतो.
हां, तुम्ही गुलालाची मानकरी ठरलेला आहे.
हो हो.
आज गाडी कोणी चालवली?
सोना ड्रायव्हर आबाईची वाडी.
आबाईची गाडी. कशी काय गाडी पळाली गटाला असेल सेमीला असेल?
चांगली पळाली.
बाकी आगामी नियोजन काय अर्जुनचं?
अर्जुन बावीस तारीख.
बावीस तारखेला पारवडीचे मैदान. बरं, चला, धन्यवाद पिंटू शेठ. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसा आनंद आहे? घाटमाथा केसरीतला प्रथम क्रमांकाची अ, बैलजोडी तुमची ठरलेली आहे, सर्जा आणि त्याच्या जोडीला सुंदर होता. काय सांगाल, कसं झालं मैदान?
मैदान अति सुंदर झालं. नियोजन प्रत्येक मैदानामध्ये असं व्हावं अशी आमची स्वतःची तरी इच्छा आहे.
हं. घाटावरचं हे कितवं मैदान आहे सर्जाचं?
तिथं असं कमी कमी चौथा पाचवा
प्रथम क्रमांक पटकावले.
प्रथम मग तिसरं.
तिसरं. सर्जा असं ना आता नाव करतोय, कसं वाटतंय दादा?
सर्जा जो नाव करतोय ते आम्हाला अति आनंद होतोय.
हां.
अ, आजचा पायऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं? मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पाहिलेली तुम्ही.
हो, पहिल्यांदाच पळाली. माझ्या दोन्ही भावांनी हे नियोजन केलं होतं की आपल्याला आज इकडे पळायचं आहे म्हणून.
कशा पद्ध बर. अ, आत्ता सर्जेच मला वाटतं कितवं मैदान आहे आपल्या इथे आल्यापासून?
इथं आल्यापासून तसं चौथं पाचवं मैदान आहे त्याचं.
बर. सुरुवात मला वाटते बारामतीच्या इथे झालेली आहे आणि एक प्रकारे आनंद तुमच्या चेहऱ्यावरती कायम ठेवतो सर्जा म्हणावं लागेल.
हां हां. जसा मी येतो किंवा आमची सगळी टीम येते तर तो गुलाल देऊनच आम्हाला घरी पाठवतो.
हा. बर. अ, असं फायनल वेळेस काय झालेलं? कारण अ, भ- भरपूर टॉपच्या अ, नदी होते खाली पळायला गेलेले, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सगळे नंदी सुंदर पळाले, पण आम्हाला अच्छा हे होती की इच्छा होती की आम्ही आज शंभर टक्के एक नंबर करणार म्हणून.
दादा, आणि विशेष म्हणजे आज तुमच्या ग्रुपमध्ये दोघा जणांचा वाढदिवस आहे, कुणा-कुणाचा आहे ते एक बर्थडे गिफ्ट आहे का सांगा मला.
हो, दोघा जणांचा. एक आमच्या महेश पाटलांचा वाढदिवस आहे, एक एक आमचे दुसरे मुन्ना पाटील आहे, त्यांचा वाढदिवस आहे.
हां, आणि अजून दुसरे? हं. सगळा तुमचा फार मोठा ग्रुप आहे आई एकविरा देवी प्रसन्न नावाने मा- माझ्या माहितीनुसार खूप मोठा आहे.
हा. हो हो.
आणि अं, इकडं घाटावरती जबरदस्त गुलाल करताय, कशी चर्चा आहे? मित्रमंडळी मुंबईतले किंवा इथले काय म्हणतायत?
सगळे आनंदित आहेत, प्रत्येकांचे फोन चालू आहेत, प्रत्येकजण लाईव्ह बघतायत, सगळं काय बघतायत.
हं. बर बर. पायऱ्याचं कसं आहे नियोजन झालं आहे?
ते तर नियोजन आमचं बरोबरच असतं.
आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसणार आहे?
आता बघू जवळ लवकरचं कुठलं होईल त्याच्यामध्ये आम्ही.
आता मुंबईमध्ये पाऊस कमी झालाय तुमच्या इथे, तर अ, बिनजोडचं कसं काय नि- अ, नियोजन कसं असतं?
आता मुंबईमध्ये आम्ही दिवाळीच्या अगोदर जो तुमच्याकडे बैल पळत असतो, आमच्याकडे बळीराजा असतो, त्याच्या आम्ही चार दिवस अगोदर बैल खाली नेतो
बर.
बर बर.
आणि मग ती
कमिटीबद्दल काय सांगाल? आयोजन आज एवढी भली मोठी ट्रॉफी जिंकली आज आपल्या सर्जन.
कमिटीने पण एक नंबर आयोजन केलं. मैदान प्रत्येक ठिकाणी असं व्हावं, एकदम शिस्तबद्ध मैदान झालं.
दादा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात अं, मोठ्या रकमेचं हे बक्षीस असेल त्याचं एक लाख सत्तावन्न हजाराचं बक्षीस, आणि पहिलंच एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस आहे का?
हो. हो,
कसं वाटतंय, तो आनंद कसा आहे?
आनंद अगदी म्हणजे गगनात मावत नाही आम्हाला आनंद.
आता भविष्यामध्ये ही जोडी पाहायला भेटेल का आपल्याला?
हो, भेटेल शंभर शंभर.
शंभर टक्के. म्हणजे आनंद झालाय.
हो, आनंद झाला.
आणि अ, मी पाहिलं की गटाला आणि सेमीला आणि फायनलला नरमादी होऊन गाडी पळते ही.
हो.
म्हणजे अ, जर समजा अ, स- आपल्या सर्जन जास्त स्पीड लावलं तर अ, बरोबर कॉकटेल त्याला मॅनेज करून घेत होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, बरो बरोबर दोन्ही गाड्या दोघं जण बरोबर पळत, एक जीवानी पळत होते.
बर. सनी दा- दादांचं ड्रायव्हिंग काय वाटलं गट आणि सेमीला?
नाही, मस्त त्याही पण गट आणि सेमीला त्याही मस्त गाडी हाकलली.
फायनलला कोण ड्रायव्हर होतं?
अटील ड्रायव्हर तामखेडा.
बर.
जे स्पीड लागलं होतं फायनलला, जबरदस्त असं स्पीड होतं, अंतर पण फार मोठं टाकण्यात आलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, अंतर जशी गाडी सुटीपासूनच अंतर निघून गेलं.
अंतर निघून होते. आणि दादा, आता अं, आगामी तुमचं पुढचं नियोजन तरी कुठल्या मैदानात दिसेल?
एकोणतीस दोन.
एकोणतीस तारीख किंवा दोन तारीख.
म्हणजे साधारणतः गॅप न काढताय तुम्ही आता
हा, गॅपने
गॅप
सध्या बाहेर.
काढतो आम्ही.
किती दिवसाचा साधारणतः गॅप देत आहे?
तरी पण आम्ही दहा दिवसाचा, आठ दिवसाचा गॅप असतो आमचा.
एवढा गुलाल होतोय, विजय होतोय, सगळीकडे चर्चा होते, कुठेतरी मोठ्या सर्जाची आठवण येते का हो दादा?
हम्म. येते ना मग, असं कसं जे जेव्हा आम्ही गुलाल घेतो ना तेव्हा जसा सर्जा द्यायचा, कारण त्या टायमाला काय मीडिया नव्हता, यूट्यूब नव्हती, त्याच्या टायमाला तो एवढा ह्याच्या जे नव्हता.
हं. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल, काय सांगाल? हां हां
पण जेव्हा ता- गुलाल घेऊन जातो तेव्हा आम्हाला त्याची आठवण येते की आम्ही तेव्हा पण असाच गुलाल घेऊन जायचो.
हां चालते, धन्यवाद दादा.